नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी, या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी. ज्ञानच ज्ञान भरलं ग बाई सार त्रिभुवनी, ज्ञानच ज्ञान भरलं ग बाई सार त्रिभुवनी. या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी, या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी. ज्ञानच ज्ञान भरलं ग बाई सार त्रिभुवनी, ज्ञानच ज्ञान भरलं ग बाई सार त्रिभुवनी. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वेली नाही ग फुले, या बागेत नाही ग वेली नाही ग फुले. ब्रह्मज्ञान भरलं ग बाई सार चोहीकडे, ब्रह्मज्ञान भरलं ग बाई सार चोहीकडे. या बागेत नाही ग वेली नाही ग फुले, या बागेत नाही ग वेली नाही ग फुले. ब्रह्मज्ञान भरलं ग बाई सार चोहीकडे, ब्रह्मज्ञान भरलं ग बाई सार चोहीकडे.
माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा तो बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा तो बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा तो बाग लाविला माझ्या हृदयात. पाच रंगाची झाडे लाविली पाच रांगेत, पाच रंगाची झाडे लाविली पाच रांगेत. चंद्र सूर्य शुक्र तारे चरणाशी ज्योत, चंद्र सूर्य शुक्र तारे चरणाशी ज्योत. पाच रंगाची झाडे लावली पाच रांगेत, पाच रंगाची झाडे लावली पाच रांगेत. चंद्र सूर्य शुक्र तारे चरणाशी ज्योत, चंद्र सूर्य शुक्र तारे चरणाशी ज्योत. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेकडे पाहून बाई झाले मी वेडी, या बागेकडे पाहून ग बाई झाले मी वेडी. सांगता येईना कुणास सांगू भ्रांती ही पडली, सांगता येईना कुणास सांगू भ्रांती ही पडली. या बागेकडे पाहून ग बाई झाले मी वेडी, या बागेकडे पाहून ग बाई झाले मी वेडी. सांगता येईना कुणास सांगू भ्रांती ही पडली, सांगता येईना कुणास सांगू भ्रांती ही पडली. माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. धन्यवाद.